नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कोंबड खताविषयी माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघावा. जर चॅनलवर नवीन असाल, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतांचा खूप मोठ्या प्रमाणात भडीमारामुळे शेतजमिनी नापीक होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे सेंद्रिय खतांचा वापर करणे खूप गरजेचे ठरते. शेतकरी मित्रांनो, कोंबडी खत हे एक उत्तम सेंद्रिय खत आहे. यात नत्र आणि स्फुरद भरपूर असते. तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, झिंक इतर आवश्यक अन्नद्रव्येही असतात. तुम्ही बघू शकता, आम्ही आमच्या शेतामध्ये कोंबडी खत टाकत असून जागोजागी गोण्या भरून ठेवल्या आहेत. त्यामधील खत टोकरीच्या सहाय्याने पसरवण्याचे काम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, हे खत जमिनीची रासायनिक आणि जैविक क्षमता सुधारवते. कोंबडी खत जमिनीत घातल्यास लवकर कुजते आणि पिकांना आवश्यक पोषण तत्वे मिळतात. रासायनिक खतांना एक उत्तम सेंद्रिय पर्याय आणि सेंद्रिय शेतीसाठी खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे पिकांची वाढ जोमाने होते. शेतकरी मित्रांनो, उभ्या पिकांत कोंबडी खत वापरताना ते पूर्णपणे कुजलेले असावे. खत वापरताना जमिनीत पुरेसा ओलावा असणे आवश्यक आहे. ओलावा नसल्यास पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. तुम्ही बघू शकता, आम्ही शेत मशागतीच्या आधी टाकतोय, म्हणजे हे खत पूर्णपणे पिकाला लागू पडेल. कोंबडी खत वापरताना 1 एकरसाठी जमीन व पीक लागवडीनुसार प्रति एकरी 5 ते 20 टन खत वापरावे. मित्रांनो, सहसा बहुतेक ठिकाणी हिवाळ्याच्या शेवटी किंवा वसंत ऋतूच्या सुरुवातीला याचा प्रामुख्याने वापर केला जातो. ऊस पिकाला कोंबडी खत खूप फायदेशीर ठरते. तसेच सर्व प्रकारची फळझाडे यांना खूप उपयुक्त ठरते आणि फुलझाडे आणि शोभेच्या झाडांसाठी, भात, गहू, ज्वारी यांसारख्या पिकांसाठी देखील याचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर रासायनिक खतांऐवजी जर सेंद्रिय पद्धतीने जर शेती करायची असेल तर रासायनिक खतांच्या तुलनेत हे कोंबडी खत खूप स्वस्त, म्हणजे 50 किलोच्या बॅगसाठी साधारणपणे 160 रुपयेपर्यंत असू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.